Ambad Satpur येथील 130 कंपनी मालकाने अधिकाऱ्यांच्या संगनमतानं बेकायदेशीर अतिक्रमण केल्यानं समाजसेवक संतोष शर्मा यांनी आपले कार्यकर्ते घेऊन महाराष्ट्र औद्योगिक वसाहत सातपूर यांच्या नावानं अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर घेत औद्योगिक वसाहत कामगार भवन समोर आंदोलन केलंय. यामध्ये अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी तसेच सरकारच्या विरोधामध्ये देखील घोषणाबाजी करण्यात आली आहे. रस्त्याच्या मधोमध अंत्ययात्रा तसेच बांगड्या घेऊन आंदोलन करत संतोष शर्मा यांनी आपले कार्यकर्ते घेऊन उद्योग भवन या गेटसमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलंय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आणि अशा अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून निलंबित करत नाही, तोपर्यंत आम्ही असेच तीव्र स्वरूपाचं आंदोलन करत राहू, असा इशारा दिलाय. यावेळी समाजसेवक संतोष शर्मा, प्रिया शर्मा, परसराम नायडू, कैलास दवंगे, बबलू चव्हाण, रज्जाक शेख, स्माईल सय्यद, सोनी उजागिरे, अलका डाखोरे, शकुंतला खरात, कृष्णा सकट, विकी उजागिरे, बबलू बनसोड तसेच समाजसेवक संतोष शर्मा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
19 दिवस आम्ही इथे उपोषण केलं, त्याच्यानंतर ठिय्या आंदोलन केलं. या कार्यकारी अभियंत्यांनी आजपर्यंत कुठलाही कागद मुंबईच्या कार्यालयामध्ये पोचवला नाही. त्यासाठी आज आम्ही प्रतिकात्मक अंत्ययात्रा यांची काढली आहे. इथे फक्त यांना वसुली करण्यासाठी बसवलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणे अतिक्रमण केलेलं आहे, याच्या मागे आशीर्वाद कोणाचा, या प्रश्नाचं आम्हाला आज उत्तर पाहिजे.
किती कंपन्या आहेत?
130 कंपन्या आहे. 130 कंपन्यांची आम्ही सगळ्यांना लिस्ट दिलेली आहे आणि त्यांचे कागदपत्रही आमच्याकडं अवेलेबल आहे आजच्या तारखेला.
तुम्ही अधिकाऱ्यांना ते काही पुरावे दिलेत का?
पुरावे सगळे आहे आमच्याकडं. बिना पुराव्याचा आम्ही आज आलोच नसतो. पुरावे त्याच्यामुळे तर आम्ही छाती ठोकून बोलतो यांना.
अतिक्रमण म्हणजे काय केलेलं आहे?
अतिक्रमण म्हणजे यांनी कामगारांसाठी पळण्यासुद्धासाठी वाट सोडली नाही आज. त्यांनी टोटल पॅक केलेले आहे. यांना जे कंप्लिशन दिलेले आहे, कंप्लिशनच्या बाहेर जेवढी जागा मोकळी सोडण्यात येते त्यांनी तेवढी पॅक करून टाकलेली. म्हणजे याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड कधीही आतमध्ये जाऊ नाही शकतं. जेवढी दुर्घटना घडली त्याला जबाबदार राहणार कोण? इथे फक्त वसुली चालू आहे, बाकीचं काही नाही आहे. आज आशीर्वादाशिवाय काहीच नाही आहे.
कोण अधिकारी आहे? अधिकाऱ्यांचे काय नाव आहे?
अधिकाऱ्यांचं नाव आहे जयवंत पवार, कार्यकारी अभियंता आहे. गेल्या 3 वर्षापासून तो नाशिकमध्ये. अशा अधिकाऱ्यांचंच कसं प्रमोशन झालं आहे, सगळ्यात मोठा विषय. तो उपअभियंता होता अंबडचा, आता तो कार्यकारी अभियंता आहे. कोणाच्या आशीर्वादाशिवाय झालेलं नाही आहे आणि याच्या मागे काहीतरी असल्याशिवाय आपल्याला माहिती पडणार नाही.
आज तिगडी आंदोलन केलं आहे, तुम्ही पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका आमची अशी आहे, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आम्ही मुंडन आंदोलन करणार आहे. ती जागा आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगू.
Nashik Today News, Nashik.